गेली तेहतीस वर्ष सांभाळलेल्या आणि कोल्हापुरातील नांदणीकरांसह सीमा भागातील भाविकांच्या काळजाचा तुकडा असलेल्या माधुरी उर्फ महादेवी हत्तीणीला गावकऱ्यांनी साश्रू नयनांनी सोमवारी मध्यरात्री निरोप दिला. दाटून आलेले हुंदके, जड अंतःकरणानं देत असलेला कायमचा निरोप, लाडकी महादेवी पुन्हा कधी दिसणार नाही या एकाच भावनेनं आबालवृद्ध धाय मोकलून रडू लागले. यामुळे परिसरातील वातावरण भावनिक बनलंय. मात्र सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयापुढं कुणाचंही चालेना. महादेवी हत्तीणीला वनतारामध्ये का जावं लागलं याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात. महादेवी हत्तीणीचा वनविभागाकडून परवानगी न घेता मिरवणुकीसाठी वापर करण्यात आला आणि त्यानंतर या हत्तीणीची नीट काळजी घेतली जात नसल्याचा आरोप करत पेटानं याची तक्रार केली होती. यानंतर याची शहानिशा करण्यासाठी उच्चाधिकार समितीची स्थापना करण्यात आली. या समितीनं दोन हजार तेवीस मध्ये हत्तीणीला गुजरातला पाठवण्याची शिफारस केली आणि त्याविरोधात या मठानं दोन हजार चोवीस मध्ये उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. या समितीनं आमचं म्हणणं ऐकून न घेताच हत्तीणीला मठाकडून इतरत्र हलवण्याची शिफारस केली असा दावा मठानं याचिकेतून केला होता आणि त्यावर उच्च न्यायालयानं समितीला मठाचा युक्तिवाद ऐकून योग्य निर्णय घेण्याचे निर्देश दिले होते. मुंबई उच्च न्यायालयाच्या एका निर्देशानंतर समितीनं एक उपसमिती नेमली आणि त्यानंतर उपसमितीनं हत्तीणीची पुन्हा तपासणी केली. मात्र डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये अचानक उच्चाधिकार समितीनं गुजरातमधील जामनगर येथील राधेकृष्ण ट्रस्टला हत्तीणीचा ताबा देण्याचा आदेश दिला आणि या विरोधात सुद्धा मठानं पुन्हा याचिका दाखल करून दोन हजार पंचवीस मध्ये उच्च न्यायालयात आव्हान दिलं. मात्र या सुनावणीत जैन मठ आणि उच्चाधिकार समितीच्या युक्तिवादानंतर उच्च न्यायालयानं निकाल समितीच्या बाजूने दिला. दरम्यान रिलायन्स फाउंडेशनच्या माध्यमातून स्थापित Vantara wild life rescue and rehabilitation centre हे जगातील सर्वात मोठे प्राणी काळजी केंद्र मानलं जातं, जिथं आता महादेवी हत्तीणीला ठेवण्यात येणार आहे. महादेवी हत्तीणीशी जुळलेल्या अनेकांनी अश्रूंच्या माध्यमातून वाट मोकळी केली. मात्र निरोपाची वेळ जशी जशी जवळ आली तशा जमावाच्या भावना आक्रमक झाल्या. मिरवणूक स्वागत कमानीजवळ आल्यानंतर अचानक जमावानं रास्ता रोको केला. पोलिसांनी जमावाला आवरण्याचा प्रयत्न केला, मात्र आक्रमक जमावानं पोलिसांच्या गाड्यांवर दगडफेक केली. पोलिसांनी जमावावर सौम्य लाठीचार्ज केला आणि त्यानंतर जमाव काही प्रमाणात पांगला. जमावानं पोलिसांच्या सहा गाड्यांच्या काचा फोडल्यानं नांदणीत तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. यानंतर गुजरातमधून आलेलं पथक प्राणी रुग्णवाहिकेतून महादेवी हत्तीणीला घेऊन रवाना झालं.